नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
देशी पिस्तूल बाळगणारा तरुण जेरबंद, लक्ष्मीनगर पोलिसांची कारवाई. लक्ष्मीनगर पोलिसांनी सापळा रचून देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत राऊंड बाळगणाऱ्या एका तरुणाला ताब्यात घेतले. ही कारवाई येरवडा परिसरात करण्यात आली. पोलीस आयुक्त तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हेगारीला आळा घालण्याच्या सूचना दिल्यानंतर लक्ष्मीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशेष गस्त सुरू होती. यावेळी पोलीस अंमलदारांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इंद्रप्रस्थ उद्यान गेट हॉटमिक्स प्लांटजवळ आंबेडकर चौक रस्त्यावर संशयास्पद इसम थांबलेला असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सदर इसम नारंगी रंगाचा हाफ टी शर्ट, काळी जीन्स व राखाडी रंगाची टोपी घालून फुटपाथवर थांबलेला होता. पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता संशयित व्यक्ती कोणाची तरी वाट पाहत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्याला हटकले असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला पकडले. तपासात त्याने आपले नाव कुलतार सिंग नानकसिंग बावरी, वय 23, राहणार अशोकनगर, येरवडा असे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड आढळून आला. त्यामुळे त्याला पुढील कायदेशीर कारवाईसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त पुणे शहर तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.